रामकृष्ण हरिमाऊली. आज मी तुम्हाला आषाढी एकादशीचे महत्त्व सांगणार आहे, तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. आषाढी एकादशी म्हटले की डोळ्यासमोर येते ती पंढरपूरची वारी. वर्षभरातील चो चोवीस एकादशीमध्ये या एकादशीचे एक विशेष महत्त्व आहे. या दिवशीच्या व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. आषाढ मासाच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी आणि वद्य पक्षातील एकादशीला कामिका एकादशी असे म्हणतात. पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभ दैत्याचा पुत्र मृद्युमान्य याने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले. यामुळे तो ब्रह्मदेव, विष्णू, शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्याच्या भयाने देव त्रिकूट पर्वतावर धात्री वृक्षातळी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढी एकादशीला उपवास करावा लागला. पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या सर्वांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मृद्युमान्य दैत्याला ठार मारले. ही जी शक्ती देवी तीच एकादशी देवता आहे. महत्त्व. आषाढी एकादशी व्रतात सर्व देवतांचे तेज एकवटलेले असते. कामिका एकादशी ही मनोकामना पूर्ण करणारी एकादशी आहे. ही पुत्रदायी एकादशी आहे. आदल्या दिवशी दशमीला एक भुक्त राहायचे. एकादशीला प्रातःस्नान स्नान करायचे. तुलसी वाहून विष्णू पूजन करायचे. हा संपूर्ण दिवस उपवास करायचा. रात्री हरिभजन करत जागरण करायचे. आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करायची आणि पारणे सोडायचे. या दोन्ही दिवशी श्रीधर या नावाने श्री विष्णूची पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधी करतात. एकादशीचे व्रत कसे करावे? एकावर एक अकरा म्हणजे एकादशी. याचा अर्थ एकत्व सोडू नये. या दिवशी लंघन करणे, उपवास करणे याचा उद्देश आहे. लक्ष तिकडे न जाता भगवंताकडे राहावे. मात्र आता हा अर्थ गौण झाला आहे आणि उपवास प्रधान झाला आहे. या दिवशीचे तत्व साधना करण्याला अनुकूल असते. एकादशी प्रतिदिनच केली पाहिजे. मात्र एक दिवस योग्य तऱ्हेने केल्यास त्याचा प्रभाव पंधरा दिवस टिकतो. म्हणून एका मासात दोन एकादशी असतात. पंढरपूरची वारी. अदृश्य भगवंताच्या अस्तित्वाचा एक भक्कम पुरावा म्हणजे पंढरपूर. वैकुंठ भुवनाच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आहे. त्यामुळे पृथ्वीवरील सर्वात पुरातन तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूरचा उल्लेख केला जातो. पृथ्वीवरील केवळ दोनच तीर्थक्षेत्रे नाश न पावणारी आहेत. एक म्हणजे काशी आणि दुसरे म्हणजे पंढरपूर. कारण या क्षेत्रांचा अविनाशी तत्व असा महिमा भगवान शंकर आणि विष्णू यांनी आपल्या अखंड वास्तव्याने कथन केला आहे.
बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीवभाव या अभंगाची प्रचिती आज प्रत्येक वारकरी आणि विठ्ठल भक्त घेत नित्यनेमाने घेत असतो. नव्हे तर पंढरीचा विठ्ठल हा वारकऱ्यांचा श्वासच आहे. त्यांच्या नामाविना त्यांचे कोणतेच कर्म होत नसते. अशा भगवत भक्त असलेल्या वारकऱ्यांचा महासंगम पंढरपूर यात्रेच्या म्हणजेच वारीच्या निमित्ताने होत असतो. प्रत्येकाचे कल्याण चिंतन चिंतने, कार्यात भगवंताला पाहणे, धर्मपूर्वक गृहस्थाश्रमाचे पालन करणे आणि भागवत धर्माचा मार्ग सुकर करणे हेच वारकऱ्यांचे भक्तिमय जीवन असते. आषाढी एकादशी निमित्त विठ्ठलाचा नामजप आणि उपासना करूया. एकादशी व्रताचा आध्यात्मिक लाभ घेऊया. तेव्हा हा माहितीपूर्ण व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.